आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारी सुरू केली असून अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या जात आहेत. महानगरपालिकेतील तब्बल चाळीस अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या निवडणूक कामासाठी करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये आवश्यक सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. यामुळे बावीस अधिकाऱ्यांना यातून वगळण्यात यावे असे पत्र महानगरपालिकेने जिल्हा प्रशासनाला दिलेत. पाहूयात.
लोकसभेची निवडणूक आगामी फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जात आहे. जिल्हा प्रशासनाने महानगरपालिकेतील चाळीस अधिकाऱ्यांची निवडणुकीच्या अनुषंगाने नियुक्ती केली आहे. त्यात पाणी पुरवठा, ड्रेनेज, विद्युत विभागांसह इतर अत्यावश्यक सेवेतील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. हे सर्व अधिकारी निवडणुकीच्या कामाला गेल्यास शहरातील अत्यावश्यक कामे खोळंबून नागरिकांचा रोष वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पाणी पुरवठ्यासह वार्ड अभियंता, वार्ड अधिकारी यांच्यासह बावीस जणांची नियुक्ती निवडणूक कामासाठी करू नये असे पत्र जिल्हा प्रशासनाला दिल्याचे सूत्रांनी सांगितले. महानगरपालिका, जिल्हा परिषदेसह इतर विभागातील कर्मचाऱ्यांची माहिती जिल्हा प्रशासनाने ऑनलाईन पद्धतीने मागविली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याचा ग्रेड पे काय आहे, कोणत्या मतदारसंघात कर्मचारी राहतो, विभाग कोणता अशी माहिती ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक कर्मचाऱ्याला भरणे बंधनकारक करण्यात आले आहे. बुधवारी माहिती भरून देण्याचा शेवटचा दिवस आहे. या संदर्भात महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने प्रत्येक शाळेला पत्र देऊन माहिती भरण्याची सूचना केली आहे. त्यानुसार प्रत्येक शिक्षक, मुख्याध्यापक माहिती भरून देत आहे.